नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. खूप दिवसापासून मी व्लॉग टाकला नव्हता, तर आज मी जात आहे देवघटला. तुम्ही इंस्टाग्रामला माझा व्लॉग बघितलाच असेल, जो की एकदम फुल व्हायरल झाला होता आणि माझा पहिलाच व्लॉग होता. तर आज आपण देवघटला जाणार आहे आणि तो व्लॉग पण देवघटचाच होता. तर चला मग आता आपण त्या मंदिरावर पण जाणार आहे, तर भेटूया.
मन संग सात जन्म तुडोर तुझ मन प्यार मन जीव तुनावर.
तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो आहे देवघटला आणि आपण जो ब्लॉगमध्ये मंदिर दाखवलेला होता त्या मंदिरावर आता आम्ही जात आहे. आणि इथे यात्रा आहे, मला काही माहीत नव्हतं की इथे यात्रा आहे असं. सहज आम्ही आलो होतो इकडे. तर आता तिथले जे आपले मित्र वगैरे आहेत ते आपल्याला घेऊन आले तिथे. हे बघा, आता आपण चाललो आहे मंदिराकडे. भाई साहब, त्या ब्लॉगमध्ये मी जास्त काय दाखवू शकलो नव्हतो, पण आता मी पूर्ण दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे बघा, आपल्यासोबत रोहित, हे आपले मित्र आहे बाकी.
हा एक मोठा भाऊ आहे.
हे बघा, आज पूर्ण पलटण आहे आपले.
तर पब्लिक.
हे बघा, इथे जसे लाईन वगैरे लागते दर्शनाला, कारण आता चालू आहे यात्रा. यात्रा असल्यामुळे इथे लाईन वगैरे असते. तो भाई साहब, काय मस्त व्ह्यू आहे, डायरेक्ट एकदम भारी आहे बघा. आणि हो मित्रांनो, आहे नाईट व्ह्यू. तर आम्हाला यायला वेळ झाला आहे घरी. आम्ही घरून निघालो होतो उजाड असताना, पण आता काही कारणाने इथं अंधार झालेला आहे. आता काही पब्लिक वगैरे काहीच नाही इथे, एकदम मोकळं वातावरण आहे बघा. आता पण मंदिराच्या आत एंट्री करणार आहे बघा.
काहीतरी वाटत ना.
आटे मंदिर.
अरे काय काय
पुन्हा विचार करा ना, गाव सोडून पुढे माझ्या बरोबर सगळं या ना, विचार करता गाव सुट्टी जाऊ.
मन विचार करा, मना कसा आहे?
पुन्हा विचार करा सर, पुन्हा विषय तरी काय झालाय, सुट्टी किती नाही.
ते सुट्टी काय
तो काय बांबू विचार.
ए काय मामा
हां.
बोकडा होता ना.
हां.
काही
आपण काय बाबा सिंगल कसली
तर मित्रांनो, हीच ती जागा आहे जिथे आपण नवरी वगैरे आल्यावर शूट केलं होतं. हे बघा, इथं दर्शन वगैरे झालेलं आहे. चला मग आता बाहेरचा व्ह्यू दाखवतो कसं इथं सीन वगैरे आहे, पण एकदम भारी वाटत आहे. आता रात्रीचे 8 वाजलेले आहेत, पण असं वाटत.
इकडे ना तिकडं. हा का?
Well done, well done.
पश्चिम दरवाजा.
ब्युटिफुल.
वाटिंग आमना हात ना कलर बरं इकडे पुरा.
हा का?
हो का?
कलर वालपुट्टीनं काम करून.
हा कुंभ सर का हो?
हा ना, त्याच्यात फायनल.
पण काय ना त्याला साफ करेल ना, असं काहीच नाही, मला काय खराब काय काय मग यार 2-3 दिवस कुंभ.
काय से कुंड.
कुंड कुंड.
12 महिना पाणी रे आता.
हा.
हा, येन म्हणा त्याच्यात.
म्हणा तिकडं तिथं अरे आठ आहेत ना, इथला दुष्काळ पडेल होता तरी आठ आहे ना हा काय ना जरा तिथं.
तर मित्रांनो, आता तुम्ही जर बघितलं ते आहे कुंड. हे 12ही महिने आटत नाही. किती दुष्काळ असला तरी, आणि इकडं डोंगराळ भाग, त्या हिशोबाने समजून घ्या किती दुष्काळ वगैरे पडत असेल, पण इथे तो हे पाणी आटत नाही. कुंड, त्याच्यावर जाळी वगैरे लावलेले आहे, कारण इथे जास्त खोल असल्यामुळे इथे यात्रा वगैरे असते आणि लहान मुलं फिरतात, त्यामुळे ते जाळी वगैरे लावलेले आहे. इकडे चिंचेचे झाडं वगैरे. ही एकदम एकच नंबर व्ह्यू आहे इथे. मी दिवसा आलो होतो. हे बघा, इथं आपण नवरदेव नवरीचे फोटो वगैरे शूट केले होते. इथे पण उभे राहून शूट वगैरे केले होते, त्यांची रील वगैरे शूट केली होती. आणि तुम्ही जर तो व्लॉग बघितला नसेल तर आपला इंस्टाग्रामवर टाकलेलाच आहे, एकदा जाऊन नक्की बघा. देवघट व्लॉग म्हणून आहे तो.
हे बघा, इथे या भाऊनी कलर केले, एकदम परफेक्ट कलरिंग वगैरे खूप छान वाटतं ते बघायला. हे भाई. तर मित्रांनो, हाच व्लॉग मी डेमध्ये पण बनवण्याचा प्रयत्न करेल, जेणेकरून कधी आलो तर, कारण इकडे आता आपले येणं जाणं चालूच राहील आणि आपले पण इथे नातेवाईक राहतात. तर भाई आत्ता फुल राडा होणार आहे.
आहे का काय आता उच्च घ्या असं नाही जेवढा खोल होता का आहे बरी टाकायचो पुरा डाय मुरुमोरीन आहे मुरुमोरी बरेच पुरा डाय येत नाही.
काय एरिया होता डायरेक्ट सपाट.
हे बघा, इथं फोटोशूट वगैरे चालू आहे.
टेकायला पाहिजे रे फक्त
हम्म.
सपोर्ट.
सपोर्ट.
इथे व्हिडिओ काढा.
तर मित्रांनो, मी जेव्हा इथं आलो तेव्हा मला काय सांगितलेलं नव्हतं की इथे यात्रा वगैरे आहे. आम्ही सहज आलो होतो आणि इथले जे आपले मित्र वगैरे आहेत ते म्हटले की इथे यात्रा चालू आहे म्हणे, चला मग ब्लॉग बनवून आणू. त्यामुळे मी आता इथं आलो होतो ब्लॉग बनवू म्हटलं चला आता ब्लॉग शूटच करून घेऊ. आपण घरूनच विचार केला होता की फक्त जेव्हा उजेड असेल तेव्हाच आपण शूट करण्याचा प्रयत्न करू, पण तसं काही आपल्याला जमलं नाही, कारण आपण थोडं आपल्या एका मित्राला भेटायला गेलो होतो, त्याच्यामुळे वेळ झाला होता. आणि हो मित्रांनो, तुम्ही जर हा ब्लॉग शेवटपर्यंत बघितला तर हर हर महादेव लिहून नक्की जा, जेणेकरून मला पण समजेल की किती जणांनी शेवटपर्यंत ब्लॉग बघितला. आणि हो, मी प्रत्येकाच्या कमेंटला रिप्लाय करतो आणि जर तुमचा पण चॅनल वगैरे असेल तर कमेंट करा की भाऊ मला पण सबस्क्राईब कर, तर मी तुम्हाला सबस्क्राईब नक्कीच करेल. आणि हो, मला पण सबस्क्राईब करून घ्या.